तुम सभी ये करते हो नहीं अल्लाह इज्जत दे दिया आमाला में सुबह से लगा के आए सुनिया आता है वो पत्ता मुझे को कपार दो सर आता है की आता है की राजस्थान से तुम जैसे समुद्र कूट नीले मैं तेरे पर वो बॉक्स जय भीम मी अक्षय कांबळे आर पी आय सातारा शहराध्यक्ष गेले पंधरा दिवसापासून हॉकर संघटनेला नगरपालिका ही रस्त्यावर बसून देत नव्हती त्यांना बसण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी मज्जाव केला होता तरी आम्ही पंधरा दिवस मिटिंग घेऊन बोलणं करून त्यातनं कुठलाही प्रकारचा आम्हाला तोडगा मिळाला नव्हता त्यामुळे आम्ही गेल्या तीन दिवसापासून आमरून उपोषणाचा इशारा देऊन आम्ही सर्व हॉकरचे कार्यकर्ते मान्य जिल्हाध्यक्ष पूजाताई बनसोडे मी स्वतः आम्ही तीन दिवसापासून उपोषण धरलं होतं तर आज आमची अंतिम चर्चा होऊन आम्ही कलेक्टर साहेबांशी बोललो कलेक्टर साहेबांनी बापट साहेबांशी चर्चा करून बापट साहेबांनी आम्हाला एक चांगल्या प्रकारे सहकार्य करत आम्हाला आहे त्या जागेत बसायला परवानगी दिलेली आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करून यांचा कायमस्वरूपी तिथं बसण्याचा तोडगा ही काढणार आहोत आणि यांना कायदेशीररित्या आधार कार्ड त्यांचे आय कार्ड आणि ऑकर हो संघटनेत जे काही कागदपत्रे पुरतं तर लागेल ते आम्ही नगरपालिकेकडून इथून पुढं त्यांच्यासोबत राहणार आहोत बापूर साहेबांनी काय कागदपत्र माझं दाखवणार होते ते दाखवली का मला बापट साहेबांनी आता ते सोमवारी चर्चा करणार त्यावेळेस ते दाखवतो बोलले कागदपत्र दाखव दाखवणार होते पण चर्चेतून थोडंसं तणावग्रस्त बोलणं झाल्यामुळं कागदपत्रं दाखवली गेली नाहीत आता आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना भेटलो कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं कारण उपोषणाचा अल्टिमेटम हा तीन दिवस होऊन गेला होता आणि काय करू काय नाही हे सुचत नव्हतं पण शेवटी कलेक्टर साहेबांना भेटलो त्यांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्या दिल्याच इथं नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे मान्य श्री प्रशांत सर आले आणि त्यांनी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत तुम्ही आहे या पूर्व जागेत बसा असं म्हणून आम्हाला ज्यूस फळांचा ज्यूस पेण्यासाठी देऊन उपोषण सोडण्याची विनंती केली मग आम्ही उपोषण सोडलं आणि नगरपालिकेनं आम्हाला जी काही कागदपत्रं मागितली आहेत ती कागदपत्राची पूर्तता आम्ही सोमवारी देऊ आणि या हॉकर संघटनेच्या प्रत्येक हॉकर्सवाल्याकडनं नगरपालिका प्रशासनाला किंवा ट्रॅफिकवाल्यांना इतर व्यापाऱ्यांना किंवा इतर कोणालाही याचा त्रास होणार नाही याची पूर्वोत्प्रथम दक्षता घेऊ आणि ह्यांचे आय कार्ड्स आल्यानंतर त्या आयडेंटिटी नुसारच जे हॉकरचे हो सदस्य असतील त्यांना तिथं बसण्यास लेखी विनंती केलेली होती त्यांनी तुम्हाला लेखी का आता त्यांनी आम्हाला लेखी दिलेलं दिले नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे पुन्हा ते जर त्यांनी तशी आम्हाला दिली आहे पण पण सोमवारी चर्चेला चर्चेला पण शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळं आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं आम्हाला त्यांनी सांगितलंय की सोमवारी चर्चा, सो चर्चा करून या सोमवारी चर्चा करायला या सोमवारी चर्चेतून जर अजून पुढचा मार्ग सुखकर जर वाटला नाही तर ऑलरेडी आम्ही पत्र देऊ तशा पद्धतीचं आणि सोमवारी नगरपालिकेतच बसता ठीक या माणूस या ठिकाणी तुम्हाला वाटतंय तुम्ही केले तर तुमचं या ठिकाणी सगळ्या एक विजय झाला पन्नास टक्के विजय झालाय आमचा पन्नास टक्के विजय पन्नास टक्के विजय झालाय पन्नास टक्के विजे तर नाही झालं बघता येणार कारण मग अजून आयकट्स वगैरे बोला बोला आहा बोला मी सीमा शंभुरा सांगून आज आम्ही दोन तीन दिवस झाले इथं उपोषण करतोय तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो कलेक्टर साहेबांनी न आमचा सा आत्ता पन्नास टक्केच विजय झाला आहे उद्यापासून आम्हाला काही जणांना दुकानं लावून देण्याची परवानगी दिली आहे नगरपालिकेने सोमवारी ते चर्चा करणार आहे त्या चर्चेतनं जर आम्हाला आमच्या निर्णयाचं परत हे मिळालं नाही तर आम्ही नगरपालिकेतच पुन्हा बैठ बसण्याचा निर्णय घेतलेला आहे आम्ही उपोषणाला बसलेलो आहे आज मम्मी आमची मम्मीला इथं बेशुद्ध पडली मग तिला सिव्हिलला नेली सिव्हिलला नेल्यानंतर तिला ॲडमिट केलेली आहे मग त्यानंतर आता मी इकडं आले तर आता निकम साहेब आलेले होते त्यांना आता बस बसण्याची परवानगी दिलेली आहे सगळ्यांना कसं वाटतं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत